महिलांच्या सहली चालू आहे. पुण्याचं काम करताना आम्हाला आनंद आहे, पण केवळ मतांवर डोळा ठेवून सहली काढल्या जातात.
नाही नाही, सहलीचा विषय असा आहे की अनेक वर्षापासनं आता सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून ह्या प्रत्येक तालुक्यातनं खरं तर सहली निघाल्या पाहिजेत, पण इलेक्शन इलेक्शनबद्दल अनेक उदासीनता महिलांमध्ये आहे. दुसरी गोष्ट, महिलांची इच्छा अशी होती की कधी आम्ही कायम काबाड कष्ट करत घरात असतो आणि त्यातनं बाहेर पडायची संधी मिळत नाही, म्हणून आमच्याकडच्या काही महिलांनी सुचवलं की दादा आम्हाला पंढरपूरला जायचंय, दादा आम्हाला अक्कलकोटला जायचंय. काहींचं म्हणणं आहे की महालक्ष्मीला पण जायचंय आणि काहींचं म्हणणं आहे वणीला पण जायचंय. तर त्या दृष्टिकोनातून महिलांनी मागणी केली आणि मग पहिल्या काही गाड्या दिल्या गेल्या. मग त्या गाड्या दिल्यानंतर त्यांना दिल्या आणि आम्हाला नाही दिल्या <coughs> या उद्देशाने ते चालू झालं. निश्चित आम्ही आमचं स्वतःचं त्यामध्ये हे तर करतोयच की आम्ही काम करणारी लोक आहोत, त्या ठिकाणी आम्ही तुमच्या उपयोगी पडू आणि आम्ही असं कायमस्वरूपी करत राहू याची प्रेरणा तुमच्याकडनं मिळत राहील, या दृष्टीने आम्ही ते काम करतोय. आम्हाला राजकीय बेनिफिट पण त्यातनं मिळणार आहे हे पण तितकंच सत्य आहे. पण महिलांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कधी नेलं गेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आमच्या सगळ्यांची उद्देश एकच आहे की त्या ठिकाणी आध्यात्मिक वारी त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही पंढरपूर यात्रा चालू केली. मग अनेक स्वामी समर्थांच्या भक्त महिला आल्या आणि आपल्या इथं दोन तीन केंद्र पण चालतात. त्यांचं म्हणणं होतं की अक्कलकोटला न्या. आता खरं तर याऐवजी महिलांना डायरेक्ट एखादं मोठं गिफ्ट देणं पण परवडतं, कारण तब्बल हजार रुपयाचा सव्वा हजार रुपयाच्या आसपास त्याचा खर्च आहे एका महिलेचा. मग ते मोठं गिफ्ट देऊन पण आम्ही मतच मागायची म्हटलं तशी मागितली असती ना महिलांना डायरेक्ट काहीतरी. पण आम्ही धार्मिक यात्रा जी करतोय त्याच्या मागे आमचा उद्देश हा निव्वळ धार्मिकतेचा आहे, पण त्यामध्ये आम्ही आमचा स्वतःला त्या ठिकाणी प्रमोट देखील करत आहे.
दोन हजार एकवीसला मोहिते असं म्हणायचे की बाबा शिवाजी आढळरावांना चौकार मारता येणार नाही, त्यांना हातामध्ये बॅट धरता येणार नाही, आढळरावांचं वय झालं, आता मोहित्यांचं पण वय झालेलं आहे, कसं बघा?
ते त्यांनी तर स्वतः पाठीमागच्या निवडणुकीला सांगितलंय आणि जे सांगत होते विधान त्यावेळेस ते अक्षरशः डोळ्यातून पाणी काढत होते आणि त्यावेळेसच ते सांगत होते, त्यांचं समाधान झालं त्यावेळेस की त्यांना त्यावेळेस त्यांनी सांगतानाच सांगितलं की मी आता पुन्हा लढणार नाही. आता मध्ये एक कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझे कार्यकर्त्यांना कोणी इच्छुक असतील तर त्यांनी पुढे येऊन सांगावं, मी त्याच्यासाठी थांबल, बाहेरच्या लोकांसाठी मी थांबणार नाही. तर याच्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे इच्छुक झाल्यावरती काय होतं खेड तालुक्यामध्ये, मग त्याच्यामध्ये पोलीस काय करतात, महसूल काय करतंय, मोहित्यांची बाकीची यंत्रणा आहे ती काय करते, या दहशतीपुढे त्यांचा कोणताही कार्यकर्ता जाणार नाही याची त्यांना खात्री आहे. त्यामुळे मग इच्छुक ते एकमेवच आहे.